Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी_चिंचवड शहरामध्ये आज सर्व पक्ष तसेच सर्व संघटनांतर्फे महिलांवरती अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात आज भव्य मोर्चा काढण्यात आला. महिलांवरती अन्याय आणि अत्याचार करणाऱ्या नराधमांना लगेचच शिक्षा द्यावी या मागणीसाठी पिंपरी_चिंचवड शहरात भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये सर्वपक्षीय तसेच सर्व संघटना एकत्र येऊन राज्य शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत हा मोर्चा काढण्यात आला होता. आकुर्डी ते निगडी तहसील कार्यालय अशा या मोर्चाचा स्वरूप होतं. या मोर्चासाठी महिलांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. महिलांवरील कुठलाही आरोपी असेल तर त्याला तात्काळ शिक्षा मिळावी अशी भूमिका या मोर्चातील महिलांनी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
सांगाल, एकंदरीत आज सर्वपक्षीय जो आहे तो मोर्चा आपण काढलेला आहे. किती महिला या मोर्चात सहभागी होत्या आणि काय मागणी केलेली आहे आपण?
खरं तर हा कुठला राजकीय मोर्चा नव्हता. हा महिला भगिनींनी महिला भगिनींवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ हा मोर्चा होता. यामध्ये पक्ष, जात, धर्म हे सगळं सोडून आम्ही महिलांच्या संरक्षणासाठी रस्त्यावर उतरलो होतो. महिलांना न्याय मिळाला पाहिजे का? तर हो, नक्कीच मिळाला पाहिजे. हे सरकार अतिशय असंवेदनशील आहे. कोणतीही घटना घडली तर सरकार मात्र त्यामध्ये राजकारण करण्यात व्यस्त असतं. मग त्याच्यामध्ये कालचीच घटना तुम्ही बघा, शिवाजी महाराजांचा पुतळा, त्याच्या बाबतीत बोलायला गेलो तरी सरकार म्हणतं की राजकारण करू नका. महिलांवर अत्याचार झाले त्याच्या विरोधात आवाज उठवायला गेलो तर सरकार म्हणतं राजकारण करू नका. मग नेमकं आम्ही बोलायचं कुठल्या मुद्द्यावर आहे? आणि मग आमचं तोंड दाबण्याचं काम जर प्रत्येक वेळेस सरकार करणार असेल तर एक सुज्ञ नागरिक म्हणून आणि एक जबाबदार नागरिक म्हणून, जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आमचीही समाजाप्रती काहीतरी जबाबदारी आहे. आणि म्हणून आम्ही या प्रकारच्या सर्व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून सर्व महिला भगिनींनी रस्त्यावर येऊन या सरकारचा निषेध केलेला आहे. निषेधावरच न थांबता आम्ही काही मागण्या सरकारकडे केलेल्या आहेत आणि या तहसीलदार कार्यालयामध्ये आम्ही त्या त्यांच्याकडे सुपूर्त केलेल्या आहेत. येणाऱ्या काळात जर सरकार असंच असंवेदनशील राहिलं तर आम्ही हे आंदोलनाचं स्वरूप जागेवर शिक्षा, कुठलाही नराधम असो, मग कुठेतरी आमच्या माता भगिनींना असं वाटतंय की सरकार या सगळ्या गुन्हा करण्यासाठी या सगळ्या नराधमांना पाठीशी घालतंय का, किंवा कुठल्या तरी सत्ताधाऱ्यांचेच मग हे कार्यकर्ते वगैरे आहेत का, अशा प्रकारचे प्रश्न जनसामान्यांच्या मनात येत आहेत. आणि म्हणून या पुढच्या काळात आम्ही सरकारच्या मदतीची कुठलीही अपेक्षा करणार नाही, कुठलीही वाट बघणार नाही. जागेवर जो कोणी दिसेल त्याची जागेवरच आम्ही शिक्षा देणार आणि जागेवरच त्याला संपवणार, अशा प्रकारचा आम्ही सर्व महिला भगिनींनी मिळून असा एक ठराव पारित केलेला आहे आणि तो आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये दिलेला आहे. कुठेतरी भयना भ्रष्टाचार म्हणून सरकार सत्तेवर आलं, बेटी बचाव बेटी पढावपासून प्रवास सुरू झाला आणि काय आज लाडकी बहीण इथपर्यंत येऊन थांबला. पण बहिणीला तुमच्या 1500 रुपयाच्या भिकेची गरज नाही, बहिणीला तिच्या मुलीसाठी, तिच्या बहिणीसाठी सुरक्षेची गरज आहे आणि या सुरक्षिततेबाबत मात्र सरकार अतिशय उदासीन आहे, पोलीस प्रशासन उदासीन आहे आणि त्या झोपलेल्या प्रशासनाला जागं करण्यासाठी आजच्या रविवारच्या दिवशी आम्ही महिला भगिनींनी रस्त्यावर येऊन हा मोर्चा आणि आंदोलन केलेला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.